सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
नमस्कार, मी संजय दबडे, वृत्त संपादक, Live Marathi. आज आपण हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचा राजकीय घडामोडीवर आढावा घेणार आहोत. हातकणंगले विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झालेली आहे. या मतदारसंघातील इच्छुक उमेदवारांची तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. महाविकास आघाडीच्या वतीने काँग्रेसचे विद्यमान आमदार Rajubaba Awale यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. मात्र महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेला उबाठा गटाचे आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांची मात्र गोची झालेली आहे. यामुळे माजी आमदार मिणचेकर यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणूक लढवण्याचा निर्धार केला आहे. तसेच मतदारसंघाचा संपर्क दौरा पूर्ण करून महाविकास आघाडीमध्ये बंडाळीची संकेत दिलेले आहेत. महायुतीतील शिंदे गट आणि कोरे गट यांच्याशी संपर्क साधून उमेदवाराची मागणी बंद खोलीत चर्चा केली आहे. महाविकास आघाडीच्या साठी ही निवडणूक अवघड जाणार आहे. या निवडणुकीमध्ये जातीय समीकरणाची गणिते धरली जाणार आहे. यामध्ये डॉक्टर मिणचेकर यांच्या मागे मताचे मोठे पॉकेट आहे. तसेच त्यांचा दहा वर्षाच्या आमदारकीच्या माध्यमातून मतदारसंघात दो मोठा जनसंपर्क आहे. यामुळे माजी आमदार डॉक्टर मिणचेकर यांनी महायुतीची उमेदवारी घेतल्यास ही निवडणूक महाविकास आघाडीसाठी म्हणावी तितकी सोपी राहिलेली नाही. याचबरोबर गेली दोन वर्ष जनसुराज्य पक्षातून दलित मित्र Ashokrao Mane हे आमदारकीचे स्वप्न पाहत आहेत. त्यांची उमेदवारीसाठी खुद्द जनसुराज्य शक्ती पक्षाचे नेते विनय कोरे यांनी हिरवा कंदील दाखवला आहे. माने यांनी मतदारसंघात संपर्क जोरदार ठेवला असला तरी जातीय निकषावर माने यांची मतदानाची संख्या अत्यल्प होऊ शकते. तसेच माजी आमदार मिणचेकर यांना उमेदवार दिल्यास विजय निश्चित होईल अशी मागणी पक्षाचे नेते विनय कोरे यांच्याकडे कार्यकर्त्यांनी केली आहे. भविष्यात विनय कोरे या उमेदवाराबाबत कोणती भूमिका घेतील याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलेले आहे. नुकताच आमदार प्रकाश आवाडे यांनी हातकणंगले पंचायत समितीच्या माजी सभापती जयश्री कुरणे यांची ताराराणी पक्षातून उमेदवारी जाहीर करून राजकारणात दबाव तंत्राचा एक बॉम्ब टाकला आहे. या रणनीतीतून इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाची गणिते मांडली जाणार आहेत. बहुजन वंचित आघाडीची भूमिका अद्याप गुलदस्त्यात असल्याने त्यांच्या निर्णयाकडे कार्यकर्त्यांचे लक्ष लागून राहिले आहे.
वंचित आघाडी स्वतंत्र लढणार की स्वाभिमानी शेतकरी पक्षाचा पक्षाला घेऊन तिसऱ्या आघाडीमध्ये विलीन होणार याकडे मतदाराचे लक्ष लागून राहिले आहे. एकंदरीतच या निवडणुकीत एकास एक लढत होईल अशी चिन्हे सध्या तरी दिसत नाहीत. त्यामुळे नेहमीप्रमाणे या निवडणुकीत बहुरंगी सामना होईल असा राजकीय तज्ज्ञांचा अंदाज आहे. इथून पुढे अनेक राजकीय घडामोडीचा आढावा घेणार आहोत. Live Marathi सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार.